पाहत आहात Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर नगरपालिकेच्या रणधुमाळीत तरुणांची दमदार एंट्री, नेतृत्वासोबत मिळणार युवा नेतृत्वाची जोड. रहिमतपूर प्रतिनिधी. रहिमतपूर नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून यंदाच्या निवडणुकीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे तरुण शक्तीचा वाढता प्रभाव. नगरपालिकेतील सर्व प्रभागांमध्ये युवा मतदारांची संख्या मोठी असल्याने मतदारांचा कौल कोणाला मिळणार आणि किती नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार याबद्दलची उत्सुकता आता वाढू लागली आहे. या रणसंग्रामात अनेक उच्चशिक्षित, व्यावसायिक आणि स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केलेले तरुण थेट राजकारणाच्या मैदानात उतरण्यास सज्ज आहेत. यात योगेश चव्हाण, नवनाथ माने, सूरज चव्हाण, संग्राम माने, तुषार चव्हाण, अक्षय चव्हाण, अभिजित माने, महेश माने, इम्रान जमादार, विपुल साळुंखे, अमित माने, उत्कर्ष माने, विशाल माने चव्हाण, सोमनाथ वाघ, अमर कोरे, तोसिफ मुल्ला यांसारख्या तरुणांचा समावेश आहे. उच्चशिक्षित उद्योजक, वकील, व्यावसायिक आणि सिव्हिल इंजिनियर असलेल्या या युवा नेतृत्वाची गाव आणि तालुका पातळीवरील समस्यांवर सकारात्मक दृष्टिकोन ठेवून उपाय शोधण्याची तयारी लोकांना प्रचंड आकर्षित करत आहे. शहरात सध्या युवा शक्ती आणि विकास हीच संकल्पना केंद्रस्थानी येताना दिसत आहे. शहराचा सर्वांगीण विकास, मूलभूत सुविधा, रोजगार निर्मिती, शिक्षण, क्रीडा संकुले आणि डिजिटल सुविधा यांसारख्या महत्त्वाच्या मागण्यांवर काम करण्याची धडाडी हे युवा नेतृत्व दाखवत आहे. दरम्यान नागरिकांचं स्पष्ट मत आहे की अनुभवी नेतृत्वाची गरज आजही आहे, त्याचबरोबर नव्या विचारांचे, लोकांसोबत चालणारे आणि नव्या पिढीला दिशा देणाऱ्या तरुणांना संधी मिळणेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे यंदाची निवडणूक केवळ अनुभव आणि ऊर्जा यांत स्पर्धा न राहता अनुभव अधिक ऊर्जाबरोबर विकास असा नवा फॉर्म्युला तयार होण्याची चिन्हे आहेत. रहिमतपूरमधील युवांचा स्पष्ट संदेश आहे, बदल हवा आहे, पण तो तुटक नसावा, रचनात्मक हवा. राजकारण हे वादासाठी नव्हे तर विकासाचं माध्यम आहे. आता पाहावं लागेल की कोणता राजकीय पक्ष या युवा नेतृत्वावर विश्वास टाकतो, किती नवीन चेहरे निवडणुकीत उतरतात आणि नगर परिषदेच्या धोरणांमध्ये त्यांची भूमिका किती प्रभावी ठरते. या सर्व घडामोडींवर Royal Maharashtra News सतत अचूक आणि निष्पक्ष विश्लेषण करत राहील. पुढील भाग खास तुमच्यासाठी. Royal Maharashtra News लवकरच घेऊन येत आहे प्रत्येक प्रभागातील युवा संभाव्य उमेदवारांची यादी आणि त्यांच्या ताकद व आव्हानांचे विश्लेषण. मतदारांचा मूड तपासणारा खास सर्वेक्षण रिपोर्ट, मस युवा की अनुभवी. अधिक अचूक माहितीसाठी रॉयल महाराष्ट्र न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवाज, तुमची बातमी.